कोरेगावचे शिवसेनेचे आमदार महेश शिंदे यांनी Ladki Bahin योजनेवरून एका व्यक्तीला दम दिलाय. कोरेगाव भागामध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये एका व्यक्तीनं आम्हाला नको तुमचे पंधराशे रुपये, आम्हाला मराठा आरक्षण द्या असा मेसेज केला होता आणि त्यानंतर आमदारांनी त्याला फोन करून तुला ही योजना नको असेल तर तुझं नाव यामधून डिलीट करतो अशी धमकी दिली. तर डिसेंबरमध्ये स्क्रुटिनी कमिटीच्या बैठकीत कोण पात्र कोण अपात्र हे ठरणार आहे आणि त्यामुळे या इलेक्शनला कोण पुढे पुढे करतोय याची यादी काढा, मग त्याचा करेक्ट कार्यक्रम करूया अशी धमकीच दिली. तर यावरून राऊतांनी निशाणा साधलाय. लाडक्या बहिणींना गुलाम करण्याची योजना आहे, महिलांचा अपमान सुरू असल्याची टीका Sanjay Raut यांनी केली आहे.
म्हणलं आम्हाला पंधराशेची गरज नाही. म्हणलं तुझ्या घरच्यांनी ॲप्लिकेशन केलंय का? म्हणला केलंय. मला नाव सांगती पहिलं डिलीट करतो. म्हणलं असं कसं करायला येईल, सगळ्यांनाच मिळणार आहे, मला बी मिळणार आहे. तसं नाही, आत्ता दिलंय. डिसेंबरमध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे. खत्री साहेब, स्क्रुटिनी इलेक्शनच्या नंतर आहे, कोण पात्र आणि कोण अपात्र. तुम्हाला तुमचा आमदार माहिती आहे, गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे. या इलेक्शनला पुढं पुढं पाहणाऱ्यांची यादी काढा, आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबरमध्ये करू, हा शब्द तुम्हाला देतो.
ही त्यांची मानसिकता आहे, ही त्यांची मानसिकता आहे की आम्ही तुम्हाला पैसे देतोय, तुम्ही आमच्या गुलाम व्हा. हे लाडक्या बहिणींना गुलाम करण्याची ही योजना आहे. जरी यांची भाषा असेल, ही भाषा असेल तर लाडक्या बहिणींचा अपमान maharashtra त, महिलांचा अपमान, आणि तुम्ही आमच्या गुलाम आहात, आम्ही पंधराशे रुपये देतो, तुम्ही आम्हाला मत द्या, ही गुलामीची भाषा आहे.
Zee twenty-four Taas.